आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. माजी गृहमंत्री सतेज पाटील यांचे पुतणे आणि डॉक्टर DY Patil यांचे नातू Prithviraj Patil यांच्यावरती बलात्कार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. ठाण्यातल्या कापूरबावडी पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालाय. Prithviraj Patil हे DY Patil ग्रुपचे विश्वस्त आहेत. लग्नाचं खोटं आश्वासन देऊन 29 वर्षीय MBA करणाऱ्या विद्यार्थिनीवरती वारंवार बलात्कार केल्याचा पृथ्वीराज पाटलांवरती आरोप ठेवण्यात आलाय. पीडित तरुणीवरती ठाणे, नवी मुंबई आणि कोल्हापुरातील बंगल्यावरती अनेक वेळा मारहाण करण्यात आल्याचाही आरोप ठेवण्यात आलेला आहे. तसंच तिला कोल्हापुरात गर्भपात करण्यास देखील भाग पाडल्याचा Prithviraj Patil यांच्यावरती आरोप आहे. त्यामुळे तरुणीला मारहाण आणि गर्भपात करण्यास भाग पाडल्याचं हे प्रकरण आता समोर आलेलं आहे आणि यात DY Patil यांचे नातू Prithviraj Patil यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सतेज पाटील यांचा पुतण्या ही सुद्धा Prithviraj Patil यांची ओळख आहे. सतेज पाटील हे विद्यमान आमदार आहेत आणि त्यामुळेच अर्थातच या प्रकरणाची व्याप्ती मोठी पाहायला मिळते. अधिक माहिती घेऊयात, निनाद करमरकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निनाद, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण पाहिलं तर माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील जे आहेत त्यांचा पुतण्या आणि DY Patil यांचा नातू Prithviraj Patil यांच्यावर बलात्कार केल्याप्रकरणी ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. ठाण्यातल्या कापूरबावडी पोलीस स्टेशनमध्ये 7 तारखेला गुन्हा दाखल झालाय आणि त्यांच्यावर असा आरोप आहे की लग्नाचं खोटं आश्वासन देऊन 29 वर्षीय एक जी तरुणी आहे, जी MBA शिकते आहे, तिच्यावर त्यांनी वारंवार बलात्कार केलेला आहे. इतकंच नव्हे तर तिला गर्भपात करण्यासाठी देखील भाग पाडलेला आहे आणि या सगळ्या प्रकरणात त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र पोलिसांकडून अद्याप या प्रकरणी कोणतीही माहिती देण्यात येत नाहीये. पोलिसांना आपण वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र या प्रकरणाबाबत कोणतीही वाच्यता पोलिसांकडून केली जात नाही किंवा कोणताही प्रतिसाद अद्यापपर्यंत दिला जात नाहीये. आता या सगळ्या प्रकरणात Prithviraj Patil यांना अटक होते का की काय नेमकी कारवाई त्यांच्यावर होते हे देखील आता येत्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, कोणत्या प्रकारचा दबाव आहे असं काही लक्षात येते का या संपूर्ण प्रकरणामध्ये? पोलिसांकरवी तसं काही सुतोवाच केलं जाते का?
अद्याप दबाव असल्याबाबत काही चर्चा तर नाहीये, परंतु आपण पाहिलं तर हे राजकीय पार्श्वभूमी असलेला आरोपी आहे, त्यामुळे निश्चित कुठेतरी पोलिसांवर एक प्रकारचा दबाव असण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही आणि त्यामुळेच कदाचित पोलीस कुठल्याही प्रकारची माहिती अद्यापपर्यंत पत्रकारांना देताना दिसत नाहीये. तितकंच नव्हे तर FIR ची कॉपी देखील उपलब्ध करून दिली जात नाहीये. आपण पाहिलं तर माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांचा पुतण्या आहे, त्याचप्रमाणे विद्यमान आमदार जे आहेत ऋतुराज पाटील त्यांचा देखील आरोपी हा भाऊ आहे. त्यामुळे साहजिकच आहे की कुठेतरी पॉलिटिकल प्रेशर असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र पोलिसांकडून जर माहिती व्यवस्थित देण्यात आली तर तपास जो आहे तो नेमका कशा पद्धतीने सुरू आहे हे समोर येऊ शकणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी निनाद.